नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती तुम्ही कोणत्याही सणाच्या दिवशी बनवू शकता. अगदी पटकन बनवून तयार होणारी आजची रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. वेळ न घालवता चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला एक पसरट भांडे घेऊन त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप गरम करून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा कप किसून घेतलेले गूळ यात घालणार आहोत. गुळाचे वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम एवढे आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी गुळाचा पाक बनवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर पाकामध्ये दोन चमचे पाणी घालणार आहोत. त्यामुळे आपल्या खोबऱ्याच्या वड्या अगदी सॉफ्ट बनवून तयार होतात. पाकाला फेस येऊ लागल्यानंतर त्यामध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. खोबऱ्याचे वजनी प्रमाण शंभर ग्रॅम एवढे घेतलेले आहे. त्यानंतर त्यावर एक चमचा वेलची पूड घालून वड्यांचे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटे मिश्रण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता आपले खोबऱ्याच्या वडीचे मिश्रण तयार झालेले आहे. ते एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटात घातलेले मिश्रण ज्या भांड्याने पसरवून घेणार आहोत त्या पेल्याला मी वरून तूप लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे खोबऱ्याच्या वडीचे मिश्रण ताटामध्ये एकसमान पसरवून घेणार आहोत. बाजूच्या कडा कापून घेणार आहोत व तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही या वड्यांना देऊ शकता. इथे मी चौकोनी आकाराच्या खोबऱ्याच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यावर सजावटीसाठी मी इथे काजूचे तुकडे लावलेले आहेत. कापून घेतलेल्या वड्या थंड झाल्यानंतर त्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. ह्या वड्या बनवण्यासाठी अगदी दहा ते पंधरा मिनिटे लागतात. ह्या वड्या तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. चवीलाही ह्या वड्या खूप छान लागतात. तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.